या जगात एक असे वाक्य आहे जे लाखो लोकांचे स्वप्न भंग करते, आज मूडच नाही आहे, नंतर करूया. या उलट एक असे वाक्य आहे ज्याने एक टक्के लोकांना मर्यादेपेक्षा अधिक यशस्वी केले आहे. आज मूडच नाही तरी पण करूयाच. याला म्हणतात शिस्त, म्हणजेच डिसिप्लिन. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर डिसिप्लिन ती ताकद आहे ज्यामुळे तुम्ही ते काम करू शकता जे तुम्हाला करण्याची इच्छा नाही. ही एक अशी क्वालिटी आहे ज्याच्याशिवाय तुम्ही कधीही यशस्वी होऊ शकत नाही, भले तुमच्याकडे कितीही नॉलेज, स्किल अथवा नेटवर्क असू दे. डिसिप्लिनशिवाय कन्सिस्टंटली ॲक्शन घेणे अशक्य आहे. आपण पाहिले असेल, आपण एखादे काम करण्याचे ठरवतो, सुरुवातीला काही दिवस ते नियमित करतो, परंतु काहीच दिवसात त्याचा कंटाळा येतो व त्यातील नियमितपणा कमी होत जातो व शेवटी ते काम अर्धवट सोडून देतो. आपल्या रोजच्या जीवनातील नेहमीचे उदाहरण द्यायचे झाले तर बरेच व्यक्ती पहाटे लवकर उठून रोज नियमितपणे फिरायला अथवा व्यायाम करायला जाण्याचे ठरवतात. सुरुवातीचे काही दिवस घड्याळामध्ये अलार्म लावून वेळेत उठून उत्साहाने जातात आणि काहीच दिवसात त्यांना कंटाळा येतो. घड्याळाचा अलार्म झाला की तो बंद करतात आणि आज मूड नाही, माझी झोपच पूर्ण झाली नाही. कधीतरी कुठेतरी वाचलेले असते की मनुष्याला कमीत कमी आठ तासाची झोप आवश्यक असते. अशी चुकीचे कारणे सांगत स्वतःला समजावून पुन्हा झोपी जातात व हळूहळू फिरायला अथवा व्यायाम करण्याचे ठरवलेले ध्येय पूर्ण न करताच अर्धवट सोडून देतात. ही एक गोष्ट झाली. अशा रोजच्या बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी ते ठरवतात व अर्धवट सोडून देतात. ही गोष्ट त्यांना छोटी वाटत असते, परंतु याचा परिणाम आपल्या सबकॉन्शियस मनावर होत असतो. यामुळे तुमच्या सबकॉन्शियस मनाने हे पक्के केलेले असते की तुम्ही ठरवलेले ध्येय कधीच पूर्ण करत नाही आणि त्यामुळे तुम्ही जर कोणते मोठे ध्येय ठरवले तर तुमच्या सबकॉन्शियस मनालाच प्रश्न पडतो की हा इतक्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या त्याने स्वतः ठरवलेल्या असतात, ज्यासाठी कुणावरही अवलंबून राहावे लागत नाही, अशा गोष्टी पूर्ण करू शकत नाही, तर इतके मोठे ध्येय काय पूर्ण करणार? आणि यामुळेच तुमचे सबकॉन्शियस मनच तुम्हाला तुमचे ध्येय पूर्ण करण्यात साथ देत नाही, ज्यामुळे ते ध्येय पूर्ण होत नाही. आणि हे सगळं होण्याचं कारण एकच म्हणजे शिस्त, डिसिप्लिन नसणे. शिस्त म्हणजे आपल्या दिनचर्येत, आपल्या वागणुकीत आणि आपल्या कामात नियम आणि अनुशासन पाळणे. शिस्त म्हणजे स्वतःच्या नियंत्रणाखाली राहणे आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने सतत प्रयत्न करणे. शिस्तीमुळे आपण आपल्या कामात उत्कृष्टता आणू शकतो. नियमितता आणि सातत्य यामुळे आपले कार्य अधिक प्रभावी आणि जलद होते. आपण स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो. आपल्या विचारांना आणि कृतींना योग्य दिशा मिळते. शिस्तीमुळे आपला आत्मविश्वास वाढतो. आपल्या जीवनात सकारात्मकता येते. आपण स्वतःवर विश्वास ठेवू लागतो की आपण अडचणींवर मात करू शकतो आणि कोणतेही लक्ष्य साध्य करू शकतो. आपण कोणत्याही महान व्यक्तींचा इतिहास पाहिला तर प्रत्येक व्यक्तीने आपल्या कामात एक शिस्त ठेवली होती, ज्यामुळे ते त्यांचे ध्येय साध्य करून जीवनात यशस्वी होऊ शकले. याकरता स्वतःला शिस्त लावून घेणे महत्त्वाचे आहे. तुमच्यात शिस्त नसेल तर ती विकसित करण्याकरता काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर एक, नियमित वेळापत्रक. प्रथम आपल्या रोजच्या कामाचे एक वेळापत्रक तयार करा व त्याचे पालन करा. नंबर दोन, लक्ष्य ठरवा. रोजच्या व्यवहारात लहान लहान लक्ष्य ठरवा, जसे मी दोन तास फोन कॉलशिवाय इतर टाइमपास करता मोबाईलला हात लावणार नाही. हळूहळू हा वेळ वाढवत जा. तसेच काही छोटी छोटी कामे अपूर्ण असतील तर आज मी यातील ठराविक कामे पूर्ण करणारच. अशा प्रकारे लहान लहान लक्ष्य साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. मोठे लक्ष्य ठरल्यावर त्याचे छोट्या छोट्या भागात विभाजन करा व ते साध्य करा, म्हणजे मोठे लक्ष्य साध्य करणे सोपे जाईल. नंबर तीन, स्वतःला पुरस्कृत करा. लहान लहान लक्ष्य पूर्ण केल्यावर स्वतःच स्वतःची प्रशंसा करा अथवा स्वतःला एखादे गिफ्ट घ्या. यामुळे उत्साह वाढतो आणि पुढील काम करण्याची प्रेरणा मिळते. नंबर चार, ध्यान धारणा करा. रोज मेडिटेशन करा, ज्यामुळे तुमचे मन शांत राहील व एकाग्रतामध्ये वाढ होण्यास मदत होईल. नंबर पाच, अपयशातून शिकत राहा. जर काही वेळा अपयशी झालात तर त्यातून शिकून पुढे जा. स्वतःचे सामर्थ्य आणि दुर्बलता जाणून घ्या. आपल्या दुर्बलतांवर काम करा आणि आपले सामर्थ्य वाढवा. अपयश म्हणजे अंत नाही, तर नवीन सुरुवात आहे.
नंबर सहा, ज्ञान वाढवा. दररोज काही वेळ पुस्तक वाचन करा. यामुळे आपले ज्ञान वाढते आणि विचारशक्ती विकसित होते. तर मित्रांनो, शिस्तीचे महत्त्व आणि महत्त्वाच्या टिप्स आपल्याला आवडल्या असतील अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.